Nitin Maharaj बोला ना.
हा जय हरी, काय चाललंय?
जय हरी, काय नाही बसलोय दुकानावर.
कुठं? असं आहे का?
हम्म.
ते काल लयच भयानक आरोप झाला वा.
कोणता
काल पाहिलं नाही बातमी?
कोणता आरोप म्हणजे माझ्या लक्षात नाही.
संतोष देशमुख प्रकरणात ती एक बाई कळंबला तयार ठेवली होती.
हो हो हो,
आता पोलीस तिकडे गाडी घेऊन चालली होती म्हणल्यावर म्हणजे आणि त्या पोलिसावर कार्यवाही नाही, काही नाही. हा
ते ऐकलं मी पेपरला बातमी, ते त्याने स्टेटमेंट केलं ना, ती बाई सुद्धा गुंतवली पाहिजे म्हणले,
नुसतं त्यांनीच नाही, आता सुरेश धसनी मान्य केलं ना तसं होतं म्हणून समजा. आता एक सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणतोय तसं होतं म्हणल्यावर अजून काय पाहिजे पुरावा?
त्याच्यावर होईल ना कारवाई.
काही ती कारवाई तुम्हाला होताना तुम्ही झोपेतच आहेत महाराज.
हा,
कशाची कारवाई होती पुन्हा काय बाकीच्या? अरे ते पोलीस पाटील उघडपणे होता, त्या आरोपी वाल्मिक कराड सोबत दिसत होता, त्याच्यावर कारवाई नाही, कोणत्या महाजनवर कारवाई नाही, पुन्हा पोलिसावर एका कारवाई नाही झालेली अजून.
आता काय करतो मग. हो, पोलिसावर नाही झाली.
मग आता उघडपणे पोलिसांनीच घडून आणलंय हे, पोलीस सामील आहेत त्याच्यात. आता पोलीस तिकडे कळंबला ते बाईकडे घेऊन चालले होते, म्हणजे आता सामान्य माणसं थोडेच घेऊन चालले होते.
नाही, पण तो किती वाजता केज मधून निघलाय, गाडी कुठं पकडली, ह्या साऱ्या गोष्टी होणार ना.
होत असतात असल्या गोष्टी कुठं. ह्या गोष्टी झाल्या की फडणवीस अडचणीत येतोय गृहमंत्री म्हणून सगळं दाबणार हे
हम्म.
असलं होतं ना, कारण पोलीस त्याच्या अंडर खालीत ना,
पोलिसाच्या अंडर खाली तर नाही, सारा हक्काचाच वार आहे ना मग ते
सगळं येड्याचा बाजार आहे.
अवघड.
हा ना, जरांगे पाटलांनी हे मुद्दा उचलायला पाहिजे.
उचल त्यांना जरांगे पाटील म्हणले ना, एकही आरोग्य स्वतः काम नाही.
हा ना, हे बाहेर अजून लय मोठे आरोपी आहेत ना, एक
हम्म हम्म,
पोलीस मधले दोन चार आरोपी पाहिजेत अजून बाहेर मदत करणारे.
बरोबर आहे. नाही नाही, मग एकच आहे, एकच म्हणणे आपण, आरोपीला शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे. ते काल एक कोणता तरी एक नालायक आहे, ते कोणाच्या ट्रीटमेंट घ्यायला गेलता नाही का ते बीडचा.
कोण ते उगाच कमजोर होतं, घेण्या देण्याचा काही मेळ लागा ना,
हा, मग तुम्ही सांगा आपल्याकरता काय दुसरा पर्याय नाही.
उगाच उगाच जळत घेण्या देण्याचं ते.
मला सांगा त्याला त्याला काय गरज होती जरांगे पाटलाची त्या विरोधात कमेंट घ्यायची?
हा, ते म्हणते तुमचा, ते काय म्हणते माहितीये का, तुमचा मराठ्याचा उगाच वेळ चालला ना, काही होणार नाही.
कोणा हा,
असा बी आपण किती मोकार वेळ घालतो ना, जाऊन दे ना, वेळ गेला म्हणून काय बिघडायला लागलं का आमचं?
मग काय होणार नाही
आमचं बरं वेळ आपला जाईन, पैसा जाय आपला जाईन हा, आणि त्याच्या पोटात कम दुखत आहे.
त्याला विचारायचं ना तुझ्या, ऐका ना,
सगळं येड्याचा बाजार आहे काय.
किती किती अवघड आहे ते. हे असले नालायक लोक, त्यामुळे काय आता.
हा ना.